जरांगे कसं काय असा आरोप कोणावरही लावू शकतात? कसं काय ते एखाद्या जातीच्या माणसाला म्हणू शकतात की याचं बी मी संपवणार, नीच वृत्तीचा, हे कसं काय तुम्ही म्हणू शकता? आधी तुमचे पश्चिम महाराष्ट्रातले तुमचे नेते बघा ना काय करतात. लावायला तुमचेच कार्यकर्ते, तुमच्याच कार्यकर्त्यांनी काय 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 म्हणून व्हिडिओ तयार केले, ऑडिओ क्लिप तयार क- केल्या, त्या स्वतःला एकमेकांना मुंडे यांचं नाव घेऊन काही बोलत आहे, त्याच्यावरून तुम्ही कसं काय म्हणू शकता की धनंजय मुंडेंनी तुमच्या विरोधात कट आखला म्हणून? मी खरं म्हणजे तर मला तुमच्यावर बोलायची इच्छा नव्हती, पण नाईलाजानं आज मला तुमच्यासाठी बोलावं लागत आहे. आता मी तुम्हाला काही आणखी काही तुम तुम्ही लक्ष द्यावं याच्यासाठी मी काही गोष्टी सांगणार आहे, त्याकडे तुम्ही जरा लक्ष द्या. की जरांगेच्या कार्यकर्त्यांनी निंबाळकर प्रकरणावरून लक्ष हटवण्यासाठी, डॉक्टर संब संपदा मुंडे प्रकरणावरून लक्ष हटवण्यासाठी जे आहे जाणून बुजून हे केलेलं नाटक आहे. जरांगेने पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की संपदाने आत्महत्या केली, निंबाळकरांना अजून अटक झाली नाही, पूर्ण अजून चौकशी झाली नाही, तर जरांगे कसं काय म्हणू शकतात संपदाने आत्महत्या केली म्हणून? आणखी जरांगे काय बोलले की जे सरकारी अधिकारी आहेत ते गोपीनाथ मुंडे यांच्या काळातले चांगले होते आणि आत्ताच्या काळातले धनंजय मुंडे यांच्या काळातले अधिकारी चांगले नाही. असं कसं तुम्ही काही म्हणता? तुमचे स-, तुमच्या समाजाचे अधिकारी कसे आहेत ते बघा ना, तुमचे राजकारणातील जे नेते आहेत ते काय करतात बघा ना तुम्ही.
मनोज जरांगे यांना मारण्याचा कट जो आहे तो धनंजय मुंडे यांनी रचला गेला असा थेट आरोप जे आहे ते जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती लावला आणि त्यानंतर नांदेडच्या सामाजिक कार्यकर्त्या माझ्यासोबत आहेत. काय हा आरोप जे आहे ते जरांगे पाटील यांनी केला आहे, त्यानंतरची पहिली प्रतिक्रिया काय?
खरं म्हणजे तर हे ऐकून मला भरपूर राग आला, मला राहवत नव्हतं. मला वाटत होतं जावं पोलीस स्टेशनला आणि जरांगे पाटलांविरोधात एफ आय आर दाखल करावी, पण नंतर वाटलं की असं केल्यानं आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हायरल होऊन जाऊ, त्यामुळं तो मी थांबवलं. मग मला वाटलं की नाही, याच्याविषयी जे आहे कमीत कमी समाज माध्यमांपुढे येऊन बोलणं अत्यंत गरजेचं आहे. जरांगे कसं काय असा आरोप कोणावरही लावू शकतात? कसं काय ते एखाद्या जातीच्या माणसाला म्हणू शकतात की याचं बी मी संपवणार, नीच वृत्तीचा, हे कसं काय तुम्ही म्हणू शकता? आधी तुमचे पश्चिम महाराष्ट्रातले तुमचे नेते बघा ना काय करतात, तुमचे नांदेडचे नेते बघा ना काय करतात, आणि तुम्ही आरोप कशावरून लावायला? तुमचेच कार्यकर्ते, तुमच्याच कार्यकर्त्यांनी काय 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 म्हणून व्हिडिओ तयार केले, ऑडिओ क्लिप तयार क-, केल्या, त्या स्वतःला एकमेकांना मुंडे यांचं नाव घेऊन काही बोलत आहे, त्याच्यावरून तुम्ही कसं काय म्हणू शकता की धनंजय मुंडेंनी तुमच्या विरोधात कट आखला म्हणून? दुसरी गोष्ट, धनंजय मुंडेंच्या आवाजातली ती जी ऑडिओ क्लिप आहे तो धनंजय मुंडेंचा आवाज वाटतच नाहीये, ते क्लिअर दिसायला ते बनावटी आहे म्हणून तुम्ही मागणी करा ना त्याची फॉरेन्सिक लॅबमध्ये त्याची हे टेस्ट करण्यासाठी. ते सगळं न करता तुम्ही डायरेक्ट वंजारी समाजाला, धनंजय मुंडेला तुम्ही, तुम्ही काही काही म्हणता, तर हे अत्यंत चुकीचं आहे. आणि तुम्हाला आणखी मी खरं म्हणजे तर मला तुमच्यावर बोलायची इच्छा नव्हती, पण नाईलाजानं आज मला तुमच्यासाठी बोलावं लागत आहे. आता मी तुम्हाला काही आणखी काही तुम-, तुम्ही लक्ष द्यावं याच्यासाठी मी काही गोष्टी सांगणार आहे, त्याकडे तुम्ही जरा लक्ष द्या आणि तुमच्या समाजाला, तुमच्या समाजातील नेत्यांना तुम्ही सुधारण्याचा प्रयत्न करा.
संपदा मुंडे प्रकरणावरून वारंवार निंबाळकरांचं नाव घेतलं जातंय, कसं पाहताय?
निंबाळकरांचं नाव घेतलं जातं ते अगदी बरोबर आहेत. मेन सूत्रधार तर ते आहेत, पोलीस नाहीत. बिचारे पोलीस जे आहेत बळीचा बकरा बनत आहेत. पोलिसांना हे राजकारणी लोक जे आहेत ते काम करू देत नाही. निंबाळकरांवर आणखी एक गुन्हा दाखल झाला पाहिजे की सरकारी कामामध्ये हस्तक्षेप करणे, अडथळा आणणे. त्यांनी पूर्ण पोलीस स्टेशन आपल्या ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्या मनाप्रमाणे जे आहेत सगळे गुन्हे दाखल करणं, कोणावर करणं कोणावर नाही करणं, हे सगळे पोलीस दडपणाखाली तिथं काम करतात. आणखी नांदेड, परभणी, हिंगोली या तीन जिल्ह्यामध्ये देखील ह्या मराठा समाजाचे मोठे राजकारणी लोक मागासवर्गीय पोलिसांना व्यवस्थित काम करू देत नाहीत. हे मागासवर्गीय समाजाचे जे पोलीस अधिकारी आहेत ते आमदार खासदाराचं ऐकलं नाही तर त्यांना पोलीस स्टेशनमधून हटवलं जातं. आजच्या घडीला नांदेडमध्ये चार पाच पी आय दर्जाचे जे पोलीस आहेत मागासवर्गीय ते एस पी ऑफिसमध्ये नुसतं बसून आहेत, त्यांना कोणते थातूर मातूर कामं देण्यात आलेले आहेत. आणि जे ए पी आय दर्जाचे अधिकारी आहेत त्यांना पी आय बनवून त्या त्या आमदार खासदाराच्या विभागामध्ये त्यांना पाठवलेलं आहे. तर हे राजकारणी लोक जे आहेत पोलिसांना काम करू देत नाहीत, नाहीतर पोलीस खूप चांगले काम करतात. तर निंबाळकरनं जे आहे पोलिसांना व्यवस्थित काम करू दिलं नाही आहे आणि त्यामुळे जे आहे ती संपदा मुंडे तिकडून पण निराश झाली आणि त्या निराशेतून या निंबाळकरांच्या दबावामुळेच तिनं जी आहे ती आत्महत्या केलेली आहे.
आता तुम्ही म्हणतात की संपदा मुंडे प्रकरणाचं प्रकरणावरती दुर्लक्ष व्हावं त्यामुळे जरांगेंनी धनंजय मुंडे यांच्यावरती लावलेला आरोप आहे, असं का वाटतं तुम्हाला?
अहो पण जरांगे असं कसं अचानक उठले काही म्हणून? मला एक सांगा, ती गोष्ट तुम्हाला पटण्यासारखी तरी वाटायली का? मी इथं धनंजय मुंडेचं किंवा वंजारी समाजाचं तारीफ करण्यासाठी नाही आलेली आहे. तुम्ही तुमच्या डोक्याला ते पटतंय का बघा ना. अडीच कोटीची सुपारी कधी कोणी देतं का? आणि एखादा एवढा मोठा राजकारणी असं थातूर मातूर लोकांमध्ये बसून कसं चर्चा करत बसतो का, आपल्याला याला मारायचं, मी तुला गाडी देतो, असं कधी होतं का? असं कधीच होत नाही. तर हे सगळं यांच्या बोलण्यातून, यांनी जे व्हिडिओ दाखवले त्यातून टोटल खोटं वाटत आहे. याची जर चौकशी जरी झाली तरी ते सगळं खोटंच निघणार आहे. त्यामुळं मला वाटायला की आणि संपदा प्रकरणावर आजकाल मोर्चे निघत आहे, वंजारी समाज आक्रमक झाला, ओबीसी समाज आक्रमक झाला, निंबाळकरांवर सगळेजण अटॅक करत आहे, त्याला अटक करा म्हणून सुषमा अंधारे आणि मेहबूब शेख यांनी खूप मोठा स्टँड घेतला निंबाळकराविरोधात. त्यामुळे निंबाळकरची कुठेतरी बदनामी होऊ लागली. तर लोकांचं लक्ष हटवण्यासाठीच हे केलेलं आहे.
आता खरं तर जे दोन आरोपी आहेत त्याच्यातले आरोपी जे आहेत ते जरांगे पाटील यांच्यासोबत म्हणजे अगोदरपासूनच काम करत होते, त्यावरून काय वाटतं?
तर त्याच्यावरून पण हे वाटतं की त्या आरोपीची बायको स्वतः म्हणत आहे की माझा नवरा जो आहे जरांगेंचा भक्त आहे म्हणून आतापर्यंत, आता चार पाच दिवसापूर्वीपर्यंत त्याचे जरांगेसोबतचे फोटो आहे, तो असा करू शकत नाही. त्याला दारू पाजून हा कट शिजवण्यात आलेला आहे. आणि हे खरं आहे, गरीब समाजातील तरुणांना असे दारू पाजून कशा कशाचं आमिष देऊन हे असे जे असतात ना, हे असे लोक त्यांचा वापर करून घेत आहेत. तर मी जरांगेंना म्हणते, धनंजय मुंडेला आणि वंजारी जातीला टार्गेट करत बसण्यापेक्षा तुमच्या समाजामध्ये ज्या वाईट गोष्टी आहेत ना त्याला सुधारा ना. फक्त आरक्षण मिळालं म्हणजे तुमचा पूर्ण समाज सुधारला का? बघा ना तुमच्या समाजामध्ये काय काय चाललं.
तुमच्या समाजामध्ये ऑनर किलिंग सगळ्यात जास्त होते. हां, तुमच्या समाजातल्या ऑनर किलिंग, विधवा विवाह याच्यावर तुम्ही काम करा ना. अहो, विधवा महिलांना तुमच्या स तुमच्या समाजात नाही, सगळीकडे तिला वेश्या बनवून टाकायला तिला, तर तुम्ही कमीत कमी तुमचं तरी समाज जरा सुधारायचं काम करा ना. आणि सुंदर महिलांचेच नवरे कसे ॲक्सिडेंटमध्ये मरतात हे तुम्ही बघा ना. कित्येक ठिकाणी मराठा मराठा समाजाच्या सुंदर सुंदर महिला बघितल्या, ज तरुण तरुण महिला, त्यांचे नवरे कस कशा गेल्या, ॲक्सिडेंटमध्ये गेल्या, याच्यावर तुम्ही काम करा ना. तुमच्या समाजातली मुलगी पुण्यामध्ये हुंड्याची बळ हुंडाबळीची बळी ठरली, तुम्ही ते हुंडा प्रथा कमी करा ना तुमच्या समाजा समाजामधली. तुमच्या समाजातले पोरं गुटखा खाऊन पचपच इकडे तिकडे थुकत फिरत आहे, त्या पोरांना सुधारा ना. मारवाडी लोक कसे मिळेल ते काम करतात, बिझनेस करतात, त्याच्यामध्ये पण काही तुमच्या मराठा पोरांना लावा ना. तुम्ही फक्त ते करायचं सोडून फक्त लागलात तुम्ही धनंजय मुंडे आणि वंजारी समाजाच्या मागे, तर हे अत्यंत चुकी चुकीचं आहे. तर जरांगे, तुम्ही तुमच्या समाजातल्या समस्या सुधारण्यासाठी काम करा. लोक तुमचं, तुमच्या समाजाचे लोक तुमचं खूप नाव घेतील, तुमचं नाव होईल. तुम्ही हे जे असा करत आहात ना, याच्यामुळे तुम्ही समाजाच्या मनातून उतराल. तुम्ही हे अत्यंत चुकीचं करत आहात. जरांगे पाटील असं म्हटले निंबाळकरांचा बचाव करण्यासाठी की ऊस मुकादम जे आहे गोपीनाथ मुंडेच्या वेळेला चांगले होते आणि आत्ताचे जे आहे पन्नास पन्नास लाख घेऊन पळून जातात. यांना कसं माहीत ते पळून जातात, यांना कसं माहीत ते लोक फ्रॉड करतात म्हणून? आतापर्यंत ऊस मुकादमाबाबत हे का बोलले नाहीत? म्हणजे आता निंबाळकरचा विषय आला, निंबाळकर मराठा समाजातला आहे म्हणून आपल्या समाजाला वाचवण्यासाठी हे जे आहे असं बसून काही बोलत असेल, त्याच्यामध्ये तथ्य पण असेल, पण त्या ऊस मुकादम समाजाचं पण तुम्ही ऐकून घ्या ना. त्यांनी काय पैसे हे केले म्हणून त्यांना का तुम्ही उलटे लटकून बंदुकं लावता का? त्यांना उचलून येता का तुम्ही घरातून? त्यांना असं जनावरासारखं तुम्ही मारता का? हां, त्यांच्यावर खोटे खोटे तुम्ही केसेस दाखल करता का? तर हे अत्यंत चुकीचं आहे. त्यांनी काही प्रॉब्लेम केला तर कायदेशीर मार्गाने त्यांच्यावर तुम्ही मार्ग काढा ना. तर हे जे मला मुख्य काय म्हणायचं आहे की जे जरांगे पाटील आहे ना, ते धनंजय मुंडेंना टार्गेट करण्यासाठी आणि आपल्या समाजातल्या लोकांना वाचवण्यासाठी जे आहे काही काही खोट्या गोष्टी बोलत आहे. आणि महबूब शेख जे करत आहे ना ते चांगलं करत आहे. महबूब शेख आणि सुषमा अंधारे हे चांगलं काम करत आहेत या प्रकरणावर.
खरं तर निंबाळकरांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय, ते शस्त्रांची म्हणजे तलवारींची पूजा करतायत, रिव्हॉल्व्हरची पूजा करतायत. तुम्ही त्या व्हिडिओकडे कसं पाहताय?
हां, हे त्यांच्याकडे जे शस्त्र आहेत ना, की असं कळालं की ते शस्त्र त्यांचे ते राजघराण्यातले आहेत, तर त्यांच्याकडे ते पूर्वापारपासूनच आहे, तर याच्यामध्ये काही वावगं नाही, त्यांचं ते खानदानी आहे. पण त्यांनी जी तिथं गुंडागर्दी दादागिरी जी केलेली आहे, जी दडपशाही जी केलेली आहे, डॉक्टर संपदा मुंडे यांचा जो त्यांनी तिथं मानसिक छळ केलेला आहे, त्यांनी जे पोलीस स्टेशन आपल्या ताब्यात घेतलेलं आहे, तर हे सगळं अत्यंत चुकीचं आहे. त्यांच्याकडे शस्त्र आहेत म्हणून त्याचं ते असं एवढं त्याचं माज ते दाखवू शकत नाही आणि त्यांनी दाखवायला देखील नाही पाहिजे. ग्रामीण भागामध्ये हे जे अशा प्रकारचे जे लोक आहेत ना, मोठे मोठे स्वतःला खूप मोठे किंवा ओपन, एक आता एखाद्या समाजाचं नाव घेतलं तर त्याला वाईट वाटेल, ओपनवाले लोक जे आहेत ना, अशा प्रकारचे आमच्याकडे शस्त्र आहेत, आमच्याकडे हे आहे ते आहे म्हणून खूप अत्याचार करतात. गावातले मागासवर्गीय लोक जे आहे यांचं जर ऐकलं नाही तर त्यांना गावातून काढलं जातं, त्यांच्यावर बहिष्कार घातलं जातं, सुंदर महिलांचं शोषण केलं जातं. मागासवर्गीय तिच्या नवऱ्याला धमक्या देऊन पटवलं जातं किंवा त्याला काही आमिष देऊन त्याला शांत केलं जातं. आणि एखादी महिला गेलीच पोलीस स्टेशनमध्ये तर तिचे गुन्हे नोंदविले जात नाही, ते गुन्हे रेकॉर्डवर येत नाही. हे गावातील ओपन लोक तिच्यावर दबाव आणून तिला कंप्लेंट करू देत नाही आहे. तर तुमच्याकडे वारसा हक्कानं जरी काही असेल तर तुम्ही त्याचा वापर जे आहे समाजाला दाबण्यासाठी, समाजातला जो खालचा घटक आहे त्याचं शोषण करण्यासाठी तुम्ही करू शकत नाही, हे मी सांगू इच्छिते.
खरं तर धनंजय मुंडे देखील म्हणतायत की या प्रकरणामध्ये जरांगे देखील म्हणतायत की नार्को टेस्ट झाली पाहिजे, मात्र दोन्ही नेते तयार असल्याचं पाहायला मिळते. मात्र यावरून पोलीस प्रशासनानं त्यांची भूमिका कशी स्पष्ट करायला पाहिजे असं वाटतंय, कारण की जालन्याचे पोलीस अधीक्षक आणि बीडचे पोलीस अधीक्षक या दोन्ही अधीक्षकांचा याच्यामध्ये इंटरफेअर येते, त्यांची भूमिका त्यांनी कशी स्पष्ट करायला पाहिजे?
जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे नार्को टेस्ट करण्याची, त्याच्यासाठी त्यांनी दोघांनाही सांगितलं पाहिजे. आणि नार्को टेस्टमध्ये काय, जरांगेच्या नार्को टेस्टमध्ये काय निघणार आहे? त्यांनी त्यांचे त्यांचेच कार्यकर्त्यांनी रचलेल्या रचलेल्या प्लॅनबद्दल ते सांगत आहेत. एवढंच जर आहे त्यांना त्यांना करू द्या ना, मग त्यांची जरा नार्को टेस्ट होऊ द्या. धनंजय मुंडे यांची, धनंजय मुंडे देखील तयार आहेत नार्को टेस्टला. पण मला काय म्हणायचं, जे होईल ते होईल, धनंजय मुंडे याच्यामधून निर्दोष सुटणार आहेत. पण हे जे त्यांचं नाव आणि वंजारी समाजाचं नाव खराब करण्यासाठी हे जे नाटक चालू आहे ना जरांगेचं, ते अत्यंत चुकीचं आहे. जरांगे, मी तुम्हाला परत एकदा सांगते, एखाद्या जातीला टार्गेट करण्यापेक्षा तुम्ही जे आहे तुमच्या मराठा समाजासाठी काम करा. फक्त आरक्षण किती एका एक दोन टक्के आरक्षणाने काय तुमचं पूर्ण समाज सुधारणार आहे का? नाही. तुमच्या समाजामध्ये खूप समस्या आहे, तर आधी तुमचं समाज सुधारण्याचं काम करा, नंतर धनंजय मुंडेवर टीका करा. आधी तुमच्या जातीतले पश्चिम महाराष्ट्रातले जे नेते आहेत त्यांनी त्यांच्या घरामध्ये किती ऑनर किलिंग केल्या, किती तरुण तरुण मुलींना मारलं, ते जाऊन आधी तुम्ही शोधून काढा, आधी तुम्ही त्यांना शिकवा, ती नीच प्रवृत्ती तुम्ही बंद करा आणि मग तुम्ही धनंजय मुंडेला येऊन बोला.
ओके, धन्यवाद. ह्या होत्या सामाजिक कार्यकर्त्या नांदेडच्या फरीन फरात आणि त्यांनी दिलेल्या जरांगेंच्या या धनंजय मुंडे यांच्या आरोपानंतर त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suraj media, Beed, Parli.